बहुतेक घरात चुकीच्या दिशेनं ठेवलेल्या वस्तू घरामध्ये आजारपण पसरवू शकतात. होय, आजकाल बऱ्याच घरांमध्ये वस्तू योग्य दिशेनुसार न ठेवता सजावटीच्या किंवा न झोप न लागणं, पचनाच्या तक्रारी, अगदी मानसिक तणाव सुद्धा. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्र आणि आरोग्य याचा एकमेकांशी खोल संबंध. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक दिशा विशिष्ट ऊर्जेशी जोडलेली असते. जर त्या दिशांमध्ये चुकीच्या प्रकारच्या वस्तू ठेवल्या गेल्या तर त्या ऊर्जा असंतुलित होतात आणि त्याचा थेट परिणाम घरात राहणाऱ्या व्यक्तींच्या आरोग्यावर होतो. आज अनेक घरांमध्ये दिशांचा विचार न करता वस्तू ठेवण्यात आल्यामुळे मानसिक तणाव, अनिद्रा आणि बऱ्याच आजारांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे बहुतेक वेळा दिशांमध्ये असलेली विसंगती ही आजाराप्रमाणेच एक अदृश्य कारण असू शकते. म्हणून दिशांची ओळख जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात आधी पूर्व दिशा. या दिशेची अधिपती देवता इंद्र आहे. इंद्राची पत्नी शची देवी. निवासस्थान अमरावती. वाहन ऐरावत म्हणजे पांढरा हत्ती. आयुध वज्र, द्वारपाल नंदी आणि चंद्र. पूर्व दिशा ही ऐश्वर्य लक्ष्मीचं स्थान आहे. या दिशेला पांढऱ्या रंगाचे अधिपत्य असते. अधिपती ग्रह सूर्य आणि रास मेष आणि वृषभ आहे. मग पूर्व दिशेला कचरा कुंडी, दगड, गोटे किंवा टॉयलेट वॉशरूम, खड्डे असू नये. वास्तुशास्त्रीय दृष्ट्या हे दोष मानले जातात. यामुळे नेत्ररोग, हृदयविकार, उष्णज्वर, शिरोरोग अशा आजारांचे संबंधित परिणाम आपल्याला जाणवू शकतात. त्यानंतर आग्नेय दिशा. या दिशेची अधिपती देवता अग्नी आहे. अग्नीची पत्नी स्वधा व स्वाहा या देवी आहेत. वाहन मेंढा. त्यांच्या दिग्गजांचे नाव हत्ती म्हणजे पुंडरीक आहे. आयुध शक्ती, द्वारपाल भृंगी आणि पार्षदचंड. आग्नेय दिशा हे धनलक्ष्मीचे स्थान आहे. या दिशेला तांबड्या रंगाचे अधिपत्य आहे. अधिपती ग्रह शुक्र, रास मिथुन, निवासस्थान तेजावती आहे. वास्तुशास्त्रीय दृष्ट्या या दिशेला विहीर, खड्डा, पाण्याची टाकी असल्याने दोष उद्भवतात, ज्यामुळे क्षय आणि नेहमी आजारपण उद्भवू शकतात. त्यानंतर दक्षिण दिशा. या दिशेची अधिपती देवता यमराज आहे. यमराजांच्या पत्नीचं नाव श्यामला देवी. वाहन म्हैस आहे. यांचे दिग्गजांचे नाव हत्ती म्हणजे वामन. आयुध कालपाश, दंड. निवासस्थान संयमनी. द्वारपाल रूढी आणि भद्र. दक्षिण दिशेला आदिलक्ष्मीचं स्थान आहे. या दिशेला लाल रंगाचे अधिपत्य आहे. अधिपती ग्रह मंगळ आणि रास कर्क आणि सिंह आहे. आता दक्षिण दिशेला विहीर किंवा इतर दिशांपैकी दक्षिणेस उतार असेल तर यामुळे गुप्तरोग, कॅन्सर, विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्यासाठीचे आजार उद्भवू शकतात. त्यानंतर नैऋत्य दिशा. या दिशेची अधिपती देवता नैऋत्य, याच्या पत्नीचे नाव दीर्घादेवी. वाहन मनुष्य, याचे दिग्गजांचे नाव हत्ती म्हणजे कुमुद.
आयुध खडग, द्वारपाल स्कंद, सुभद्र. नैऋत्य दिशा धैर्यलक्ष्मीचे स्थान आहे. या दिशेला धूम्र रंगाचे अधिपत्य आहे. अधिपती ग्रह राहू केतू आहे. रास कन्या आणि निवासस्थान कृष्णांगपूर आहे. नैऋत्य दिशेला सुद्धा विहीर, टॉयलेट, खड्डे असतील तर वास्तुशास्त्रीय दृष्ट्या यामध्येही दोष असतो, ज्यामुळे चर्मरोग, रोगवृद्धी होते. त्यानंतर पश्चिम दिशा. या दिशेची अधिपती देवता वरुण आहे, ज्यांच्या पत्नीचे नाव कालिका आहे. वाहन मगर, याच्या दिग्गजांचे नाव अंजन, आयुध पाश, द्वारपाल गणेश आणि जय. पश्चिम दिशा गजलक्ष्मीचं स्थान आहे. या दिशेला काळ्या रंगाचे अधिपत्य असते. अधिपत्य ग्रह शनी, रास तुला आणि वृश्चिक. निवासस्थान श्रद्धावती. आता पश्चिम दिशेला पाण्याचे स्रोत किंवा स्वयंपाकघर, टॉयलेट, बाथरूम किंवा जड लोखंडी वस्तू असू नये. यामुळे सुद्धा सांधेदुखी, मानसिक तणाव, अपचन, वारंवार आजारी पडणं, एकाग्रतेचा अभाव जाणवतो. त्यानंतर वायव्य दिशा. या दिशेची अधिपती देवता वायुदेव आहे. यांच्या पत्नीचे नाव अंजना देवी आहे. वाहन हरिण आहे. याचे दिग्गजांचे नाव पुष्पदंत, आयुध अंकुश, द्वारपाल उमा महेश्वर, विजय. वायव्य दिशा ही विजयालक्ष्मीचे स्थान आहे. या दिशेला पांढऱ्या रंगाचे अधिपत्य असते. अधिपती ग्रह चंद्र आणि रास धनु आहे. निवासस्थान गंधवती आहे. वायव्य दिशेला विहीर किंवा कोपऱ्यावर जादा बांधकाम असू नये. यामुळे पक्षाघात, कावीळ, वेडेपणा, मानसिक रोग असे आजार होऊ शकतात. त्यानंतर उत्तर दिशा. उत्तर दिशेची अधिपती देवता कुबेर आहे. यांचे पत्नीचे नाव चित्रलेखा. वाहन पांढरा घोडा. यांचे दिग्गजांचे नाव सार्वभौम, आयुध गधा, द्वारपाल वृषभ, भ्राता. उत्तर दिशा धनलक्ष्मीचे स्थान आहे. या दिशेला हिरव्या रंगाचे अधिपत्य असते. अधिपती ग्रह बुध आहे. रास मकर आणि कुंभ. निवासस्थान अलकावती. उत्तर दिशेला कचरा कुंडी, दगडांचा ढीग असू नये. यामुळे मधुमेह किंवा मूकबधिरता जाणवू शकते. त्यानंतर ईशान्य दिशा. ईशान्य दिशेची अधिपती देवता साक्षात भगवान शिव आहे. यांचे पत्नीचे नाव पार्वती, वाहन नंदी, ज्यांचे दिग्गजांचे नाव सुप्रलिक आहे. आयुध त्रिशूल आहे. द्वारपाल महाकाल आणि विधाता. ईशान्य दिशा ही संतान लक्ष्मीचे स्थान आहे. या दिशेला पिवळ्या रंगाचे अधिपत्य असते. अधिपती ग्रह गुरु, राशी मीन, निवासस्थान कैलास पर्वत. मात्र ईशान्य दिशेला चुकूनही शौचालय, कचरा कुंडी असू नये. यामुळे गर्भस्राव, बुद्धिहीनता, मानसिक अस्थिरता यांसारखे आजार उद्भवू शकतात. स्वयंपाकघर कधीही आग्नेय दिशेला असावं. स्वयंपाकघरातील ओटा आग्नेय कोपऱ्याकडे आणि स्वयंपाक करताना तोंड पूर्वेकडे असावं. गॅस सिलेंडर, शेगडी वगैरे आग्नेय कोपऱ्यात असावं. हात धुण्यास बेसिन ईशान्य कोपऱ्यात असावं. पिण्याचे पाणी उत्तर दिशेच्या भिंतीकडे असावे.
मसाल्याचे पदार्थ, काच सामान, डबे दक्षिण पश्चिम भिंतीकडे असावे. स्वयंपाकघराचा दरवाजा ओट्याच्या अगदी समोर नसावा. जेवण टेबल वायव्य दिशेला असावे. त्यानंतर बेडरूमबद्दल बोलायचं झालं तर देवघर आणि झोपण्याची खोली एकत्र नसावी, असल्यास देवघरास पार्टेशन करावे. झोपण्याची खोली पश्चिम नैऋत्य दिशेला असावी. जड फर्निचर, कपाट दक्षिण पश्चिम कोपऱ्यातच असावे आणि त्याची तोंड उत्तरेकडे असावे. ड्रेसिंग टेबल पूर्व आणि उत्तर बाजूला असावे. लिखाणाचे टेबल पश्चिम बाजूस असावे. बिछाण्यावर झोपताना पाय पूर्वेस अथवा उत्तरेस होतील असं झोपावं, त्याप्रमाणे बिछाना ठेवावा. या खोलीतील इलेक्ट्रिक वस्तू आग्नेय कोपऱ्यात असाव्यात. या खोलीचा दरवाजा एकाच फळीचा असावा. आता वास्तूमध्ये जर तुमच्याकडे वृक्ष असतील, बगीचा असेल तर आपल्या आवारात मोकळ्या जागेत आपण उंच वजनदार वृक्ष दक्षिण नैऋत्य दिशेला वाढवावे. छोटी रोपं उत्तर दिशेला वाढवावी. फुलांच्या कुंड्या पूर्व किंवा आग्नेय दिशेला लावाव्यात. तर अशा प्रकारे योग्य दिशेची माहिती घेऊन त्यानुसार योग्य वस्तू त्या त्या ठिकाणी असावी. आपले घर हे केवळ वास्तू नाही तर आपल्या आयुष्याची, आरोग्याची आणि मनशांतीची उगमस्थळ आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक दिशा ही विशिष्ट ऊर्जा आणि पंचतत्वाशी संबंधित असते. जर त्या दिशांमध्ये चुकीच्या वस्तू ठेवण्यात आल्या तर त्या ऊर्जेचा समतोल बिघडतो आणि त्याचा थेट परिणाम आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्यावर होऊ शकतो. तर मंडळी, घराच्या वेगवेगळ्या दिशांमध्ये कोणत्या वस्तू नसाव्यात किंवा कोणत्या असाव्या, त्याचा आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो आणि कुटुंबातील कोणत्या व्यक्तीला कोणत्या आजाराचा धोका होतो याबद्दल आपण सविस्तर जाणून घेतलंय. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्र संबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.